लग्नाची बेडी या मालिकेच्या महा एपिसोडच्या पहिल्या भागात आपण पाहणार आहोत, घडलेल्या प्रकारामुळे रुक्मिणी खूप अस्वस्थ असते आणि मग त्यानंतर ती घरातील सगळ्यांना आवाज देत हॉलमध्ये बोलावून घेते. ती रागातच सगळ्यांना सांगत असते की ज्या गोष्टीची भीती होती तेच घडलं. राघवने त्या सिंधूसाठी मधुराणीला दुखावलं. आणि मग त्यावेळी अन्वी पुन्हा मध्ये पडत म्हणते की आजी, तुझा नेमका प्रॉब्लेम काय आहे ग? तू प्रत्येक वेळी सिम्माला दोष कसा देऊ शकते? आणि मग त्यावेळी ऋतुजा मध्येच म्हणते की तू काय त्या सिंधूची वकील आहेस का? त्यावर अन्वी म्हणते की वकील नाहीये, पण मला जे दिसतं आणि जे पटतं तेच मी बोलते. मात्र रुक्मिणी तिला गप्प बसायला सांगते, पण अन्वी काही गप्प बसत नाही. उलट ती सगळ्यांसमोर रुक्मिणीला सुनवायला सुरुवात करते. ती म्हणत असते की आजी, फक्त तुझ्यामुळे सिम्माला आणि राघव मामाला एवढा त्रास झाला आहे. तू प्रत्येक वेळी त्या मधुराणी मामीची बाजू घेतली, तिने केलेल्या चुका पोटात घातल्या. तुला माहीत होतं की ती चुकत आहे, पण तरीसुद्धा तू तिचीच बाजू घेतली आणि तुझ्या अशा वागण्यामुळे राघव मामाचं आणि सिम्माचं आयुष्य उद्ध्वस्त झालं. त्यावर राजश्री अन्वीला गप्प राहायला सांगते, पण अन्वी म्हणते की नाही आजी, मी गप्प नाही बसू शकत, जे खरं आहे ते मी बोलणारच. तर दुसरीकडे राणीने रूममध्ये अंधार केलेला असतो आणि ती एकटीच त्या ठिकाणी बसलेली असते. थोड्या वेळानंतर राघवसुद्धा त्या ठिकाणी येतो. राणीला मगाशी घडलेला प्रसंग सतत आठवत असतो आणि ती खूप रडत असते. तर राघव तिच्याजवळ गेल्यानंतर तो तिची माफी मागत म्हणतो की मला माफ कर, मी मगाशी जे काही वागलो तसं वागायला नको होतं. आणि ते ऐकून राणी त्याचा हात पकडून रडू लागते. ती राघवच्या खांद्यावर डोकं ठेवते. राघव तिला बाजूला व्हायला सांगतो, पण राणी म्हणत असते की राघव प्लीज थोडा वेळ थांब, मला याची गरज आहे. आणि त्यामुळे मग राघवसुद्धा काही बोलत नाही. मात्र त्यानंतर तो पुन्हा राणीला म्हणतो की प्लीज माझा हात सोड, आणि त्यामुळे राणी बाजूला जाते. त्यानंतर राघव तिला म्हणतो की मधू मला माफ कर, मी मगाशी सगळ्यांसमोर सिंधूसोबत बोलायला नको होतं. त्याआधी मी तुला विश्वासात घेऊन सगळं काही सांगायला हवं होतं. माझी खरंच खूप मोठी चूक झाली, पण मी आता हे सगळं नाही गं सहन करू शकत. आपण लग्न फक्त विनूच्या कस्टडीसाठी केलं होतं आणि त्यावेळी मी तुला आणि आईला प्रॉमिसही केलं होतं की मी हे लग्न कधीच मोडणार नाही, तुला कधीच अंतर देणार नाही आणि मी ते वचन पाळण्याचा सुद्धा खूप प्रयत्न केला, पण आता मला ते नाही शक्य होते. पुढे तो म्हणतो की जेव्हा सिंधू जिवंत आहे हे मला कळलं तेव्हा मी वेड्यासारखा वागायला लागलो. मी त्यावेळी काय वागतोय मला खरंच कळत नव्हतं, पण मला कधीच तुम्हाला दुखवायचं नव्हतं, पण माझ्या अशा वागण्यामुळे तुला आणि सिंधूला खूप जास्त त्रास झाला. त्यानंतर मला समजलं की सावी माझी मुलगी आहे आणि तेव्हा तर मग मी स्वतःला रोखू शकलो नाही. पुन्हा तुमच्या सगळ्यांसोबत वाईट वागायला सुरुवात केली. त्यावेळी मला खरंच कळत नव्हतं की मी काय करतोय, काय वागतोय, पण आता माझ्यासमोर सगळं काही क्लिअर आहे.
मला माहिती आहे की मला काय हवं आहे ते आणि मला तुलासुद्धा कोणतीही खोटी आशा दाखवायची नाही, कारण माझं फक्त सिंधूवर प्रेम आहे. आणि राघवचं ते बोलणं ऐकून राणीला खूप वाईट वाटतं. तर दुसरीकडे अन्वी रुक्मिणीला म्हणत असते की आजी, तू प्रत्येक वेळी सिम्मासोबत चुकीची वागली आहे आणि मधुराणी मामीच्या चुका तू पोटात घातल्या आहेत. खरं तर आज तिची जी परिस्थिती आहे ना ती तिच्या स्वतःमुळेच. तू आणि ती तुम्ही दोघींनी मिळून सिम्माला आणि राघव मामाला वेगळं केलं, त्यांना त्रास दिला. तू कधीच सिम्मासोबत नीट वागली नाही, जेव्हा ती या घरात होती तेव्हाही नाही आणि इतक्या वर्षांनंतर ती जेव्हा परत आली तेव्हाही नाही. तू फक्त तिचा अपमान केला आहे, मात्र तरीसुद्धा ती तुला काहीच बोलली नाही. आणि तू तर हेड ऑफ the family आहे ना, मग तरीसुद्धा तू घरातील प्रत्येक मेंबरसोबत वेगवेगळं कसं वागू शकते? आणि अन्वीचं ते बोलणं ऐकून रुक्मिणी रागाच्या भरात तिच्यावर हात उगारते, त्यामुळे सगळेजण घाबरतात. पण त्याचवेळी रत्नाकर त्या ठिकाणी येत रुक्मिणीला थांबवतो. पण रुक्मिणी चिडून म्हणत असते की तू यामध्ये पडू नको, ही मला किती बोलते बघितलं ना. आणि त्यामुळे मग रत्नाकर अन्वीला सांगतो की बाळा तू आतमध्ये जा, आपण नंतर बोलू. तर अन्वी म्हणते की हाच तर या घरातल्यांचा प्रॉब्लेम आहे ना, सगळेजण म्हणतात की आपण नंतर बोलू पण नंतर कोणीही बोलत नाही. आणि मग त्यानंतर ती रागातच तेथून निघून जाते. तर दुसरीकडे राघव आणि राणी बोलत असतात. राणी म्हणत असते की राघव, मला माहिती आहे तुझं सिंधूवर खूप प्रेम आहे, मात्र हे सुद्धा खरं आहे की माझं तुझ्यावर तिच्यापेक्षा जास्त प्रेम आहे. मी तुझ्यावर मनापासून प्रेम केलंय आणि कधीच कोणाला दाखवण्यासाठी नाही केलं. आणि आता मला कळून चुकलं आहे की प्रेम हे मागून मिळत नाही, मुळात ते असायला लागतं. त्यावर राघवमध्ये काही बोलणार इतक्यात राणी म्हणते की थांब राघव, माझं बोलणं अजून पूर्ण झालेलं नाहीये. आणि मग ती राघवला सांगते की तू कोणतीही काळजी करू नको, आता मी तुझ्याकडून कधीच काही मागणार नाही, उलट मलाच तुला एक गोष्ट द्यायची आहे. आणि मग त्यानंतर ती रूममधील लाईट्स ऑन करते आणि मग त्यानंतर राघवकडे एक इन्व्हलप देत म्हणते की राघव, आपलं लग्न विधिवत कधीच पूर्ण झालेलं नाही, विनूच्या कस्टडीसाठी आपण ते रजिस्टर केलं, कागदावर रजिस्टर झालेलं लग्न शेवटी कागदावरच संपलं आणि हे डिवोर्स पेपर आहेत, मी यावर सह्यासुद्धा केल्या आहेत. आणि ते ऐकून राघवला आश्चर्य वाटतं. तर राणी त्याला सांगते की राघव, तू कशाचीही काळजी करू नको, तू सिंधूसोबत बिनधास्त लग्न करू शकतो. त्यावर राघव म्हणतो पण सिंधूने नकार दिलाय. त्यावर राणी म्हणते की कदाचित आपलं लग्न मोडू नये म्हणून तिने नकार दिला असेल, पण तू काळजी करू नको, जर गरज वाटली तर मी स्वतः तिच्याशी बोलेल आणि घरच्यांना सुद्धा सांगेल. आणि मग त्यानंतर ती राघवला ते डिवोर्स पेपर देत रडतच मिठी मारते. त्यानंतर ते दोघेजण जेवण करण्यासाठी जातात. त्या दोघांना एकत्र आलेलं बघून राजश्रीला आनंद होतो. ती म्हणते की बरं झालं तुम्ही तुमच्यातील भांडणं मिटवली. मात्र राणी म्हणते की आई, आम्ही भांडण नाही मिटवलं तर आमचं नातं संपवलं. आणि ते ऐकून सगळ्यांच्याच पायाखालची जमीन सरकते.
रत्नाकर विचारतो की राणी हे काय बोलतेस तू? त्यावर राणी म्हणते की बाबा माझं राघववर खरंच खूप प्रेम आहे, मात्र राघवचं सिंधूवर प्रेम आहे आणि मला आता कळून चुकले की प्रेम असं मागून मिळत नाही, त्यामुळे मला उगाच त्याला या बंधनात अडकवायचं नाही आहे. आणि त्यावेळी रुक्मिणी म्हणते की राणी लग्न म्हणजे काय भातुकलीचा खेळ नाही आहे. मात्र त्यावर राणी तिला समजावते की काकू राघव आणि सिंधूचं एकमेकांवर प्रेम आहे, राघवने फक्त सिंधूवर प्रेम केलं माझ्यावर नाही, त्यामुळे मला त्याला या सगळ्यामध्ये अडकवून ठेवायचं नाही. त्यावर रुक्मिणी म्हणते की राघवनेच तुला हा डिसिजन घेण्यासाठी फोर्स केला ना? तर राणी सांगते अजिबात नाही, हा डिसिजन मी स्वतः घेतला आहे. तर दुसरीकडे सिंधू एकटीच तिच्या घरात बसलेली असते आणि रडतच स्वतःशी म्हणत असते की देवा मी काय करू, मी कोणताही निर्णय घेतला तरी कोणी ना कोणी दुखावलं जाणार. जर मी राघवला लग्नासाठी नकार दिला तर ते दुखावले जाणार आणि जर मी स्वतःच्या सुखाचा विचार करून होकार दिला तर एक कुटुंब उद्ध्वस्त होणार. त्यामुळे मी जो निर्णय घेतला आहे तोच बरोबर असू दे. पण त्याचवेळी राणी त्या ठिकाणी येते आणि ती सिंधूला सांगते की तू जो निर्णय घेतला आहे तो पूर्णपणे चुकलेला आहे. आणि तिला बघून सिंधूला आश्चर्य वाटतं. ती म्हणते की मधुताई जर तुम्ही ते मला जाब विचारायला आला असाल तर मी आधीच सांगते की मला तुमच्या आणि राघवच्यामध्ये खरंच कधीच यायचं नव्हतं. आणि त्यावर राणी तिला शांत करत म्हणते की सिंधू तू काळजी करू नको, मी कोणताही गैरसमज करून घेतलेला नाही आहे. आणि मग त्यानंतर ती सिंधूला तिच्या लग्नातील साडी आणि मंगळसूत्र देत म्हणते की यावर फक्त अधिकार तुझा आहे, कारण माझं आणि राघवचं कधीच विधिवत लग्न पूर्ण झालेलं नाही. आमचं लग्न फक्त आम्ही कागदावर रजिस्टर केलं आणि आता ते कागदावरच संपवलं आहे. आणि ते ऐकून सिंधूला तर धक्काच बसतो. ती राणीला समजवण्याचा प्रयत्न करते पण राणी तिला म्हणते की सिंधू तुझं आणि राघवचं एकमेकांवर प्रेम आहे हे माहिती आहे मला, त्यामुळे आता तू राघवशी लग्न कर. आणि मग ती सिंधूला हे सुद्धा सांगते की राघवने आजपर्यंत फक्त मला मैत्रीणच मानलं, आमच्या दोघांमध्ये कधीच नवरा बायकोचं नातं नव्हतं, आम्ही एकाच रूममध्ये राहायचो, मात्र त्याने कधीच त्याची मर्यादा ओलांडली नाही. तर मित्रांनो या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.